नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथे गजानन महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रकट दिनानिमित्त नीरा येथे 5 दिवस गजानन महाराज विजय या ग्रंथाचा पारायण करण्यात आलं. आज गुरुवारी सकाळी गजानन महाराज यांच्या मूर्तीला रुद्राभिषेक करण्यात आला. त्याचबरोबर दुपारी 12 वाजता फुलांचा कार्यक्रम होऊन प्रकट दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या माध्यमातून राज्यभरात उद्या 21 फेब्रुवारी 2025 पासून 10वीची परीक्षा सुरू होतीये. तर परीक्षेला 16,11,610 विद्यार्थी बसलेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं कॉपी बहादरांना आणि कर्मचाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी मोठा निर्णय घेतलाय. परीक्षेत होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी राज्यातील 701 परीक्षा केंद्रांवरील आणि विशेष म्हणजे पुण्याच्या 139 परीक्षा केंद्रांवरील संपूर्ण शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांची अदलाबदली करण्यात आली आहे. त्यामुळे यंदा 10वीच्या परीक्षेत गैरप्रकार होणार नाही अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या 10वीच्या परीक्षेसाठी 1,80,000 मनुष्यबळ वापरण्यात येणार आहे. अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी रेशन दुकानदार मोफत देणार आहे. सरकारने निश्चित केलेल्या सणाच्या दिवशी या साड्यांचं वाटप केलं जाणार आहे. रस्ता परिसरात गुलनबारी सिंड्रोमचा उद्रेक झाल्यानंतर महानगरपालिकेने पाणी तपासणी मोहीम हाती घेतली. या परिसरातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी विविध ठिकाणी पाठवण्यात आलेत. यातून आता महापालिकेच्या पाणी पुरवठ्यासह खासगी टँकर आणि रिव्हर्स ऑस्मोसिस प्रकल्पाचे पाणीही पिण्यास अयोग्य असल्याचं समोर आलंय. पुणे जिल्ह्यात 758 अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची भरती केली जाणार आहे. त्याबाबतची प्रक्रिया जिल्हा परिषदेकडून सुरू करण्यात आली आहे. या पदासाठी शैक्षणिक पात्रता किमान 12वी उत्तीर्ण अशी आहे. भरतीची जाहिरात जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर लावण्यात आली आहे. येत्या 31 मार्च पर्यंत ही प्रक्रिया सुरूच राहणार आहे. हिंजवडी IT पार्कसह पुण्यातील विविध MIDCमध्ये वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने औद्योगिक क्षेत्रातील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दिशेनं पावलं टाकली आहेत. PMRDAचे आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी औद्योगिक क्षेत्रांना राष्ट्रीय आणि राज्य महामार्गाशी जोडण्याचा प्रस्ताव मांडलाय. यात हिंजवडी IT park, Ranjangaon औद्योगिक क्षेत्र आणि पिरगुंट औद्योगिक क्षेत्राचा समावेश आहे. स्वारगेट ते कात्रज या मेट्रोच्या विस्तारित मार्गाचा बालाजीनगर धनकवडी पाठोपाठ आता आणखी एका स्थानकाचा समावेश करण्याचा निर्णय महामेट्रोकडून घेण्यात आलाय. त्यामुळे यासाठीच्या निविदा नव्याने काढण्यात येणार असून तसेच सुधारित आराखडा मंजुरीसाठी राज्य आणि केंद्र सरकारकडे पाठविला जाणार आहे. त्यामुळे या प्रकल्पाच्या कामाला विलंब होणार आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयोजित पवनथडी मेळा 21 ते 24 फेब्रुवारी दरम्यान सांगवी येथील PWD ग्राउंडवर होणार आहे. हा वार्षिक कार्यक्रम महिला उद्योजकांना त्यांची उत्पादनं आणि कौशल्य प्रदर्शित करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करण्यासाठी समर्पित आहे. तसेच शहरातील स्वयं मदत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी देखील समर्पित आहे. पुणे, मुंबई, नाशिक पाठोपाठ राज्यातील अनेक शहरांमध्ये GBS आजाराचा थैमान सुरू असून अनेक रुग्ण आढळून आलेत. त्यातच आता राज्यात गुलेन बॅरी सिंड्रोमच्या आणखी 2 रुग्णांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे राज्यात आतापर्यंत मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या 11 वरती पोहोचली आहे. तर राज्यातील GBSच्या रुग्णांचा एकूण आकडा हा 211 वर पोहोचलाय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक मात्र भीतीच्या सावटखाली जगतायत. हडपसर भागातील हिंगणेमळा परिसरातील फोटो स्टुडिओच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी 3,77,000 रुपयांचा महागडा कॅमेरा, मोबाईल तसेच अन्य साहित्य चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अनोळखी चोरट्याविरुद्ध काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.